या 3 दिवसापासून आपण बघत असाल की काही दिवसांपूर्वी माननीय कृषी मंत्री माणिकरावजी कोकाटे हे रमी खेळत असल्याचा एक व्हिडिओ रोहित पवार यांनी ट्विट केला. त्यानंतर जितेंद्र आव्हाड यांनी स्वतः 2 व्हिडिओ ट्विट केले आणि आज त्यांनी पत्रकार परिषद घेऊन त्याचा खुलासा केल्यानंतर सुद्धा आत्ता 5 मिनिटांपूर्वी रोहित पवार यांनी परत 2 व्हिडिओ अपलोड केले. त्यांनी रमी खेळणं विधान परिषदेमध्ये जर ते रमी खेळले असतील तर याचं कोणीही समर्थन करत नाही. आमच्या पक्षश्रेष्ठींनी समर्थन केलं नाही, मुख्यमंत्र्यांनी समर्थन केलं नाही, पण ते स्वतः सांगतायत की त्याबाबत ते अब्रू नुकसानीचा दावा टाकणार आहेत आणि त्यात जर ते रमी ऑनलाईन गेम खेळले असतील आणि जर ते दोषी असतील तर ते स्वतः राजीनामा देतील. या माध्यमातून राजीनाम्याची मागणी विरोधक जोर लावून करताना दिसतात. मी या विषयाकडे परत जात नाही. प्रश्न असा आहे की माणिकराव कोकाटे साहेब हे रमी खेळत असतानाचा एक व्हिडिओ व्हायरल होतो. तो व्हिडिओ कुठला आहे तर विधान परिषदेच्या सभागृहामधला. त्यावेळेस तिथे काय सुरू होतं तर 260चा जो सत्ताधारी पक्षाचा प्रस्ताव असतो आणि विरोधी पक्षाचा प्रस्ताव असतो, हा क्लब करून त्यावर चर्चा सुरू होती. त्यावर शेतकऱ्याच्या संदर्भात जे काही प्रश्न येतील त्यावर उत्तर कृषी मंत्री देतील, ग्राम विकास संदर्भात जर आले तर जयकुमार गोरे देतील, असं ठरलेला एक सिस्टीमच सरकारची होती. आता त्यावेळेस साधारणपणे दुपारचा वेळ होता आणि ते मोबाईलवर काही पाहत असताना तो व्हिडिओ काढला गेला आणि तो व्हिडिओ अधिवेशन संपल्यानंतर अपलोड केला गेला. याचा अर्थ असा आहे, मला चांगलं आठवतं, विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलमताई गोरे यांनी मागं एका प्रकरणामध्ये असंच कोणीतरी चित्रीकरण केलं होतं, तर त्याबद्दल एक नियमावलीची आठवण करून दिली होती की विधिमंडळाच्या आत म्हणजे दोन्ही सभागृहाच्या गॅलरीमध्ये बसलेल्या लोकांनी सुद्धा चित्रीकरणावर काहीतरी मर्यादा असल्या पाहिजे. कारण <clears throat> 2-3 दिवसांपूर्वी भरत गोगावले यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला, ते तिथे तंबाखू खात होते असं दाखवण्यात आलं. काही दिवसांपूर्वी शंभूराज देसाईंचा व्हिडिओ असाच व्हायरल केला होता. चित्रीकरणाच्या नियमावलीचं काय, हा एक प्रश्न. दुसरं, हा व्हिडिओ अभ्यांगताच्या कक्षातून व्हायरल झाला की पत्रकार गॅलरीतून व्हायरल झाला, आणि जर तो झाला असेल तर तो नेमका कुणी केला, आणि जर केला असेल तर मग रोहित पवारांचे पेड काही तथाकथित सोल्जर्स तिथे होते का की ज्यांनी काही आर्थिक देवाणघेवाण करून हा त्यांच्यापर्यंत पोहोचवला? हे प्रश्न अनुत्तरित आहेत. कोकाटे साहेबांच्या रमी खेळण्याचं मी समर्थन करत नाही, पण विधिमंडळाची जी नियमावली आहे त्या नियमावलीचं उल्लंघन आणि हा व्हिडिओ कोणी काढला, कारण व्हिडिओमध्ये तुम्ही बघा ते खालचा चेअर आणि वरचं अंतर असाच तो व्हिडिओ दिसतोय, म्हणजे वरूनच तो शूट केलेला आहे. उजव्या भागामध्ये सगळे माननीय मंत्र्यांचे सचिव बसलेले असतात, डाव्या साईडला अभ्यांगत असतात, पण यावेळेस गॅलरीच्या पासेस बंद होते, त्यामुळे अभ्यांगत कोणीही विधिमंडळाच्या कामकाजात सहभागी झाले नाहीत. मग राहतो प्रश्न, महापुरुषांच्या फोटो मागे जी पत्रकार गॅलरी आहे तिथून हा व्हिडिओ शूट केला गेलेला आहे. मात्र हा व्हिडिओ कोणी शूट केला झूम करून आणि तो कोणी रोहित पवारांकडे व्हायरल केला आणि त्याकरता काही आर्थिक देवाणघेवाण झाली का? आमदार म्हणून माझंच उदाहरण घेऊया की मीच त्यांच्या बाजूला बसलेला आहे. असा व्हिडिओ पहिल्यांदा गॅलरीमध्ये आपल्या सभागृहात बसल्यानंतर आमदाराला फोनवर सुद्धा बोलणं हे नियमबाह्य असतं, त्यामुळे आमदारांसाठी लॉबीची व्यवस्था आहे. समजा एखाद्या आमदारांनी तो शूट केला असता तर त्यांनी बाजूला बसून शूट करताना ते आडवा असा सरळच आला असता ना कृषी मंत्र्यांचा व्हिडिओ, तो कुठून शूट झालाय तर तो वरून शूट झालाय, कारण ते खाली दिसतायत, त्यांच्या मोबाईलचा भाग जो आहे तो खालचा दिसतोय. या साईडला किंवा या साईडला एखाद्या आमदारांनी घेतला असता तर कदाचित रमी खेळताना दिसलं नसतं, म्हणजे रमीचं चित्र दिसलं नसतं. वरून तो घेतला गेलेला आहे, त्यामुळं गॅलरीमधून घेतला गेलाय, पत्रकार गॅलरीतून घेतला गेलाय की अभ्यांगताच्या गॅलरीतून घेतला गेलेला आहे, हे माननीय सभापती राम शिंदे साहेबांनी तपासावं. आणि जर याच्यामध्ये कोणी पत्रकार असेल किंवा कोणी अभ्यांगत असेल तर त्याच्यावर कारवाई करावी आणि नियमावली अधिक घट्ट करावी.